एवढ्या अंधार खुली मंदी, एवढ्या अंधार खुली मंदी, bhavaj gujari diva lav bhavaj गुजर ग. bhavaj gujari diva lav bhavaj गुजर ग. bhavaj gujari diva lav बंधू माझ्या त्या पलंगाव, bhacha khelata mala dav भाचा खेळता ग. bhacha khelata mala dav भाचा खेळता ग. काय pandharila jate, काय pandharila jate, संग नेते मी आईला न संग नेते मी ग. संग नेते मी आईला न संग नेते मी ग. एवढ्या गोपाळपुरामंदी, एवढ्या गोपाळपुरामंदी, चारा घाली ते गाईला न चारा घाली ते ग. चारा घाली ते गाईला न चारा घाली ते ग. एवढी pandharila jate, एवढी pandharila jate, माझ्या aaibapachya punyain न आई बापाच्या ग. aaibapachya punyain न आई बापाच्या ग. aaibapachya punyain बाई मी आंघोळ करीते न चंद्रभागेच्या पाण्याईन. चंद्रभागेच्या पाण्याईन न चंद्रभागेच्या ग. चंद्रभागेच्या पाण्याईन न चंद्रभागेच्या ग. काय पातगळाची घडी, काय पातगळाची घडी, मीना टाकली दारावरीन मीना टाकली ग. मीना टाकली दारावरीन मीना टाकीली ग. बाचा मोराळी आला काल, बाचा मोराळी आला काल, मन आत्या माया बिरीला चलन आत्या मायारी लाग. मन आत्या मायारी लाग चलन आत्या माया बिरीला ग. काय पातगळाची घडी, काय पातगळाची घडी, मी का टाकीली अडदानीवर माझी अडदानी ग. मी का टाकीली अडदानीवर माझी अडदानी ग. माझी अडदानी ग झाली लाल, अडदानी ग झाली लाल, माझा राग यो कोणावर न माझा राग ह्यो ग. माझा राग यो कोणावर न माझा राग ह्यो ग. माझा राग यो कोणावर, माझ्या पाठीच्या बंधूवर, माझ्या पाठीच्या बंधूवर न माझ्या पाठीच्या ग.
माझ्या पाठीच्या बंधूवरन माझ्या पाठीच्या ग. पाठीचा बंधू ग बाई बोल, पाठीचा बंधू ग बाई बोल. बैना एवढ्यानं झालं काय न मला आणिक घेण हाय. बैना एवढ्यानं झालं काय न मला आणिक घेण हाय. भावज गुजरणीच बाई पाया पडन चांग येईल. तुझ्या हळदी कुंकवाच्या ग येन माझ जोडव रंग येईल. तुझ्या कपाळीच्या कुंकवान माझ जोडव रंग येईल. काय जोडव्याचा ग पाय, पाय जपून टाकावा मालनी. कंत वळखितो चालनी न कंत वळखितो ग. कंत वळखितो चालनी न कंत वळखतो ग. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.